पहिला खराब होता हा, नंतर चांगला सिमेंट रोड चौगुले साहेबांनी केलं आमदार. पण इकडं लाईट घेतलं मोठी, चांगलं झालं हे सगळं.
ज्याची जुनी इमारत आहे, नवीन इमारतीच्यासाठी आमदार फंडातून बावीस लाख रुपये मंजूर झालेले, त्यांनी त्याचं काल परवा उद्घाटन पण झालेलं आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमदार साहेबांचे आम्ही आभार मानतो.
च्या मंदिराच्या सभा मंदिरा मंडपासाठी दहा लाख रुपये माननीय ज्ञानराज धोंडीराम चौगुले साहेब यांनी दिल्यात आणि खाल्ल्या गच्ची करण्यासाठी दहा लाख रुपये तेही मंजूर केल्यात. यांच्यासाठी धन्यवाद, आम्ही आभारी आहोत.
पळसगाव ग्रामस्थासाठी आमदार ज्ञानराज धोंडीराम चौगुले यांनी जनसुविधेतून पळसगावच्या लोकांसाठी स्मशानभूमी बांधण्यात आलेली आहे. तरी पळसगाव ग्रामस्थाच्या वतीने आमदार ज्ञानराज धोंडीराम चौगुले यांचं हार्दिक अभिनंदन.